तुमचा चष्मा असं, माझा चष्मा, तुमचा अंदाज नाही आता.
नेलं का नाही हो तुम्ही खरं?
कुठं होती तू रविवारी?
घरी.
पिशवीतला बाजार काढा का?
हाय की.
काढा का? त्यात खोकं होतं का?
आहे ना.
मग ते बघितलं का तो? मग अजून काय पाहिजे?
अयो आई, तुम्ही कधी आलात त्या दिवशी आले ना ना आज आई.
अगं बाय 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 बाय, अयो, मी म्हणलं सगळ्याचे तिथं गाठ पडत.
अरे तुला एक सांग विचारायचं असं झालं, चपला दिसल्या दारात.
कोणाच्या?
हा.
तुमच्या.
तुमच्या एवढ्या चपला दिसल्या, म्हणलं कोण आलंय? तुमचा फोन करायचं काम आहे मला एखादं.
तुमचे आई बाप कोण आले?
नाही नाही, आम्हाला माहित नाही ना कोण आलंय.
पण आम्हाला कल्पना नव्हती काय आई नाना आहे म्हणून.
चपलावर ओळखाय पाहिजे तू.
चपला वळखायला नाना चपलावर कोणाची घालू शकतात.
नाही ना, चपलावर ओळखत कोण आलंय ते.
नाना नाना नानाच कसं वेगळा विषय आहे. पण नानाच फोन करायचं काम आहे का नाही? इकडे तिकडे फोन करतात. चष्मा माझा आहे नाना, तो दिसतंय का त्यातून?
तू माझा आहे म्हणा पण.
काय आईला ही तर इतकी बोल ना बघ आता.
मग काय झालं, चष्मा तुझा घातला म्हणून?
चष्मा तुझा.
तू तर तसं म्हणली, बाप तू आहे का मी आहे?
<laughs>
अयो.
खरं आहे का खोटं?
खरंय, 100% खरंय.
हा, चष्मा तुझा.
बरं, कसं काय, कुठं गेलते, कुठं गेलते?
बारागावला.
मग कसं काय?
पाहुण्याला भेटायला गेलो लागलो.
हराळे.
हरळे.
त्यांच्या मणक्याचं ऑपरेशन झालंय.
असं आहे होय.
तो म्हणलं मारा चक्कर, पोर आहे तर काय मग आशाचं माहेर घर.
काय केलंय आम्ही?
काय पसरत येतं, काय राडा तुमचा.
दोघंच आहेत आम्ही आता ही.
दोघं मग हातरुणा उचलायचं नाही काय?
त्या दिवशी योग किती बघ.
हा.
नाना होते, नानाच्या गळ्यात पडली. आता ते तुझ्या बसकी नानाला विचारलं सुद्धा नाही त्यांनी.
आणलेच नाही मी.
आणि मग आज माहेरपाशी आली.
नाना परत माघारी.
हा.
आज माहेरपाशी आली.
नानाला विचारायला पाहिजे का नाही, नाना तुम्ही कधी नाना रे? एखादा माणूस डबल मेहमान आला ना, त्याला किंमत नसती ही याच्याहून.
ना ना, अजिबात नाही. हार्ट टू हार्ट फिलिंग आहे ना आपली.
सत्य सत्य बोलला.
नाही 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 नाही, तसं नाही ना ना. असं नाही काय, नाही नाही.
तुला तू तिकून आली, तुझी आई दिसली, तिथं बसली, गळ्यात पडली, परत निवांत बसली.
तिथं 8 दिवस झाले निघाले टाकळीला ती.
नाही नाही ना ना, पण ती तसं नाही अजिबात. आतून आहे ना मग आहे.
ए, काल सोमवार होता.
खोटं खोटं नाही अजिबात.
मी तिला फोन केलता का नाही, व्हिडिओ कॉल?
हो.
किती मिनिटं केलता माहिती का?
किती? एकच मिनिट केलता पण आहे ना.
मी तुझ्या घरी आहे हे दाखवायचं होतं मला फक्त. ती म्हणली तुम्ही आमच्या घरी आहे आणि मी तुमच्या घरी आहे म्हणली. आणि या रूमचा कलर वेगळा दिसतो, आमच्या घर
सावड करायला गेली काय मग?
आणि तू काय म्हणली
पांढरं आहे.
काय मग बघितलं का, हातरून उचलना गाड्या नाही घातलेल्या.
इथं काय केलं, काय राडा दिसला तू इथं?
आमचं बरं घर बघा येऊन तिकडं आता तुम्ही आल्यावर.
काय केलंय, काय केलंय?
राडा नाही अजिबात.
देवळावानी घर झालंय, देवळावानी.
देवळावणी.
हा हा.
काय काय देवळावणी नेमकं काय केलं?
चकाचक तुमचं बघा, एक कोपरा नाही सुना.
अरे ह्याला अजून काय झालंय माहिती का? ही टोपी इथं लटकवायचीच देणार नाही आली.
हं.
इकडं बघ, इकडं बघ.
हम्म.
आईचं कपाटच उचलून आणू आपण आता.
हे थांब. ए
काय?
शिगर खोली बारीक आहे आणि मिसेस मुळे दोन चार माणसं आहे.
हा. हा.
खोली बारीक असल्यामुळे कुठं बी काही राहतं.
काही पडत आहे हा.
हां,
अशी बाजू घेत जा काय तर.
तुझं घर लय निर्मळ आहे.
हा.
हं.
त्यात एक बारकं पोरगं जर असतं ना बारकं, तर तुझी बी अक्कल गेलेली असती, इतकं निर्मळ ठेवायचं म्हणलं.
क्लीनिंग.
हा?
पाणी
मी ठेवीन.
तुम्ही मला एक विचारायचं, रस्त्याने भांडण नाही करीत आले?
भाषणच नाही आमचं.
आयो, कालच ती म्हणत होते, काल ती हिला कुठं आलं तरी म्हणले, तुम्ही गाडीवर असे चालल्यावर गप्पा मारल्यावर तुमची किरकिर होती का?
कोणाला विचारलं?
कुणाला विचारलं तुम्ही?
छकुलला.
विचारलं, हा विचारलं एकाला, XYZ व्यक्तीला विचारलं.
हा, तर ती म्हणजे आमच्या आईचं नानाचं तर ना 100% कुठंतरी काहीतरी होणार म्हणजे होणार.
हो नाही, ती जातेच गुढीत जातेच सुरुवातीला, घरून निघायचं टायमाला तरी होईल.
नाही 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 नाही, घरूनच तर घरूनच जातील म्हणायचं.
गणेश गणपतीच त्यांनी होतो त्यांचा.
नाही एक ती आम्हाला
बरं ते सांगत मी नंतर हे झाल्यावर.
पण ना मुद्दा काय आहे माहिती का?
आता आहे ना, आता त्यांना नॉर्मल चर्चा करू द्या.
ऐक हो, माझा मुद्दा ऐक, माझा मुद्दा ऐक.
हं.
काहींचं प्रेम आहे ना असं ते व्यक्त करून ही करून दिसतं, पण आमच्या आईचं ना प्रेमच भांडणात आहे.
हं. हं.
हे मुद्दाच एकदम 100% खरा आहे.
एक दिवस विषय काय झाला, एक व्हिडिओ टाकला होता मी, त्यात आम्ही दुपारचं शूटिंगचं जेवत होतो आणि जेवताना मग एकाने कमेंट काय टाकली, आई बापाला सोडून जेवत, आमचे आई बाप 9 वाजता जेवून कुठं हालत येत माहित नाही, 12 वाजता कुठं थांबवायचे.
12 वाजता आमचा दुसरा टाइम आहे.
मामी तर म्हणत असतात,
ही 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 तू सांग, ही जी बघत आहेत ना व्हिडिओ त्यांना सांग, 12 वाजता आमचा दुसरा टाइम होतो.
मामी कधी कधी काय म्हणतात माहिती का, ए, तुम्ही आपलं तुम्ही उरका, आम्हाला जायचं आता, मी जेवते जाते.
काय बघा, ही खरी आई बाबाची कम.
मग मला रानात जायचं असतं ना का मग.
हा मग आम्ही शूटिंगला 12 वाजता आलतो आणि वैष्णवी
मग ते तुमच्या ड्युटीला
नाही, ह्या कवायना घरी असल्या आणि त्याचं सगळं कवर बी.
या सगळ्या होत्या.
मला लोकांच्या कामाला जायचं म्हणल्यावर मी कवर ह्यांच्या बरोबर बसू का? तशी उपाशी जावं लागेल मला.
आता आईला नानाला ना सांगा की आता आपलं रान आहे बाबा, लय मोठं रान झालंय आपल्याला, मग आता रानात काय पीक घ्यायचं, काय
काय? हा
आता रोज रोज मी रोज माझी हाजरी टिकून ठेवी आता.
करायचं, त्याच्यावर त्यांची वार
हा टिप टिप.
हाजरी टिकून ठेवी.
बरं का?
काल दगड येतल्यात मी वावरात, कालच्यापासून हाजरी झाली.
ना ना प्रश्न आहे, तुम्हाला वावर किती झालंय?
7 एकर.
7 एकर.
7 एकर. बरं त्याचं नियोजन काय बसवलंय? आधी नानाच ऐकू दे, मग तुझं ऐकू दे.
आता
कंबाईन चर्चा घ्या ना त्या दोघांची,
नाही हा नाही एकदा हा कंबाईन. हा चला, हा तुमच्या दोघात सांगा.
काय पेरायचं काय करायचं.
हां काय पेरायचं काय पेरायचं सांगा.
एक नंबर कांदे करायचे 4 एकर.
राहिलं किती?
हा
बरं राहिलं किती? हां त्याचं आपल्याला चालू किती आत्ता? 5.5 एकर.
हा
मग राहिलं 1.5 एकर.
कांदे करायचे कांदे.
हां त्याचं सांगा आता.
दीडचं कशाला आता, ह्याच्यात हाय ह्याच्यात काय करायचं.
आता हाय लगेच कांद्याचं नाही येणार, मग लाव पेरून द्यायचेत का लावायचेत?
हा तो उडीद करायचा ना एक पिशवी.
हा मग ही विचारलं तुम्हाला उडीद करायचं आहे.
उडीद पेरायचा उडीद.
उडीद पेरायचा एक पिशवी आणि बाकीचं रान आहे ना आमराईत 1 एकर कांदा करायचा पेरून.
बरं आता 1 एकर.
हम्म.
बघा हे आमच्या नानाचं नाहीचं नियोजन.
मामी तुमचं काय म्हणणं आहे कांद्याचं, पेरायचं का?
कांदा करायचा कांदा. पेरू द्या.
चकूबाई इतकी कटायली इतकी कटायली तर तिला उभा केलं तर 1.5 तास मी.
कमन कमन.
हा तिचा फोटो पासपोर्ट साईज फोटो दाखव तुझा एकदा, कसला आलाय, किती चिकना आलाय.
दीड तास पूर्ण. हो हो, छान आहे,
हो हो ह्या साडीवरच काढलाय
छान आहे. पण मी क्यूट क्यूट आहे का नाही तशी?
का लय क्यूट. मला येत कॅमेऱ्यात याय ना
तुमच्या बशी रात्री खायला घालता का नाही तिला?
कोण खायला मग ती
हं?
अहो मामी ते रोज उठून निघती आणि राहत होती निघती, मग जाऊ दे बाय आम्हाला, जाऊ दे बाय आम्हाला.
खायला घाला ना तुम्ही तुमच्या बशी रात्री.
चकुल तुला विचारलं सुद्धा नाही चॉकलेट खाते तर आमच्या नाना.
रुसल्यात नाना माझ्यावर, मी त्यांना घरी आले म्हणले नाही आहे ना नाना?
च्युंगम खातात मामा, च्युंगम.
ना ना, आम्हाला हो का, आम्हाला दोघाला एक गिफ्ट दिलंय, तीन चार चष्मे दिलेत.
नाही.
दिलंय. हा, ती रील काढते, तिची रील आवडतात आणि हा, आम्ही काश्मीरचे व्हिडिओ तर सगळेच बघितलेत.
चष्मे दिले. बरे बरे.
पण नानाचे लय फॅन आहेत, तुला माहित नाही, नानाचे लय फॅन आहेत.
मामा सोबत पाहिजे.
हो.
तुझ्या भाकरीचे फॅन झाले ते एक जण.
ते भाकरीच्या तिकडे मला आणि त्या हरायच तिकडे म्हणले तो पाय पसरू पसरू भाकरी करते. हा, तिकडे गेले म्हणले लय पाय पसरू पसरू.
दोन दोन पुन्हा असून भाकरी करावं लागत आहे.
हा, म्हणले.
असे म्हणले. हा, मग तू काय म्हणली?
भाकरी करते पाय पसरू पसरू.
मग मग काय, तू काय म्हणली?
आता खा भाकरी लागत चुलीवरच्या.
हा, चुलीवरच्या, चुलीवरच्या चांगल्या येतात, त्यांना सांग की.
हा, चुलीवरच्या भारी भाकरी लागतात, कडक भाकरी.
हा, बरं, तुम्हाला काय खाल्लंय का नाही? मला सांगितलं असतं नसतं आणलं वडापाव इथले काहीतरी.
त्या बापान धंदा केलता का?
काय?
मग जलापूरमधून फोन केला होता.
जलालपूरमधून फोन केला, पण मी हाय, तुम्ही झोपलेत का असं मी झोपीतच होतो.
मी काय म्हणलं, तुम्ही नाना नीट विचारा म्हणले, मला तास लागल म्हणले नानाला यायला.
मी फक्त विचारलं, झोपलेत का?
हम्म.
तर म्हणलं हा.
हम्म.
काय झोपली का? म्हणलं हा.
हम्म. मग आता झोपले, ही चकूबाईने झोपी लावले सगळे, तिने खायलाच घातलं ते.
मी म्हणजे मी नाही म्हणले झोपा, पण माझं काय झालं ना, जेवले थोडीच आणि लागले एका साईडला पोट दुखाय, मग मी झोपले येऊन पडवळावर पडले की सगळे माझ्यापाशी येऊन पडले. मग मी त्यांना झोपा नाही म्हणले, पण तेच येऊन झोपले माझ्यापाशी. आहो.
दिवसा झोपा काढाय चांगलं नाही आई, तुला म्हणतोय.
आम्ही नाही झोपत.
नाही झोपत, मग तो अंका म्हणून टाकून देते.
मामींचा सीझन सुरू झाला आता.
मी नाही झोपत बाबा.
हा, सीझन सुरू झाला खरंच. बरं ना ना, तुम्हाला खायचं असलं चला वडापाव काय खायचं असलं तर.
मी उद्या बोलली बरं एखादी उद्या बाई बाजू.
हा, पावसाच्या आधी बघा ना बाबा, आभाळ किती आले बाहेर.
नाही, निघालो मी.
खरं काय?
बघ की हो, डोकून
बंद केला की निघालो.
ए डोंगरून खाली ना आमचा.
डोकून बघा ना एकदा उभं राहून. लय पाऊस आहे होतात.
सकाळी भिजलोय मी.
हा,
लय sir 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 sir.
आता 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 डोंगराला पाणी थांबणार नाही.
तुम्ही श्रीगोंद्याहूनच गेले असताल सकाळी. मग सीता.
श्रीगोंद्याला गेलो असतो, ही गाडी नेली.
आता डोंगराला थांबणार नाहीत. आता डोंगराला पाणी थांबणार नाही, आता डायरेक्ट तळे भरायला चालू होते.
वरचं तळ भरलंय.
भरलं बी का?
हम्म.
बरं बरं, चला, तुम्हाला खायला घालतो का?
वरचं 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 तळ भरलंय.
चला, उठा उठा.